श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भरगच्च डिझाईन असलेल्या नेटच्या साडीवरील ब्लाऊज पीस कसा कट करायचा आहे पाहणार आहोत. आणि ब्लाऊज पीस अगदी प्लेन आहे, काहीही डिझाईन नाही आहे, तर त्याला आपण कसा एकदम छानसा डिझायनर लुक देणार आहोत हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. तर दिवाळीची चार दिवसाची सुट्टी संपल्यानंतर शॉप ओपन केलेला आहे. आजचा शॉपचा पहिला दिवस आहे. तर आज नऊ तारीख आहे. तर पहा इथे दिवाळी झाल्यानंतर पहा ह्या ज्या स्टीलच्या पाईप दिसतात त्या पूर्ण भरलेल्या होत्या ब्लाऊजांनी, साड्यांनी. प्रत्येक मशीनवरती साड्यांचा ब्लाऊजांचा ढीग आणि इथे जी रिकामी जागा दिसते ती तिथे देखील ब्लाऊजांनी भरलेल्या कॅरीबॅग्स ज्या शिवायची देखील होते आणि शिवलेले देखील होते त्या भरलेल्या होत्या. आणि इथे जे तुम्हाला कपाटामध्ये ज्या कॅरीबॅग दिसत आहेत त्यामध्ये आपल्याला दिवाळीनंतर देण्याच्या साड्या आणि ब्लाऊज आहेत. तर ते मी आत्ता घेण्यासाठी कपाट उघडलेलं होतं, तितक्यात एक अर्जंट एक ऑर्डर आलेली आहे. तर ते ब्लाऊज आपल्याला उद्या द्यायचं आहे. तर पूर्ण नेटची वर्क केलेली साडी आहे आणि ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे, फक्त लेस दिलेली आहे जी बाहीसाठी आपण वापरणार आहोत. तर हे ब्लाऊज थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये शिवायचं आहे. तसेच बोट नेक आहे, पाठीमागे डिझाईन आहे आणि स्लीव्जला देखील डिझाईन आहे. तर कशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज कटिंग करणार आहोत हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे जवळपास चाळीस छातीचं ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्हाला कशा पद्धतीने कटिंग करायचं आणि शिलाई देखील कशी करायची हे मी दाखवणार आहे. तसेच आपण ह्या नेटच्या साडीला काय डिझाईन करणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. तर आता आपण ब्लाऊजची उंची पाहूया. तर ब्लाऊज असं पाठीमागच्या साईडवरती ठेवून घ्यायचं आहे आणि शोल्डरपासून कमरेपर्यंत ब्लाऊजची किती उंची आहे पाहायचं आहे. तर इथं ब्लाऊजची उंची आपल्या पावणे चौदा इंच आहे. तर पाठीमागील गळा आपला दहा इंच आहे. आता आपण ब्लाऊज सरळ करून घेऊया. साडे एकोणीस इंच आलेला आहे, म्हणजे ह्याचाच अर्थ पुढच्या भागाचं साडे एकोणीस आणि पाठीमागील भागाचं साडे एकोणीस म्हणजे एकूण एकोणचाळीस इंच आपल्या ब्लाऊजची छाती आहे. तर आता आपण पुढील गळ्याचे माप पाहूया. तर पुढील गळा आपला तयार साडेसहा इंच आहे. तर आता आपण इथे स्लीव्जचं माप घेणार आहोत. तर स्लीव्ज इथे नऊ इंच आहे, तर मी एक इंच वाढवून घेणार आहे, म्हणजे एकूण दहा इंच घेणार आहे. कस्टमरने एक इंच बाही वाढवायला सांगितलेली आहे, त्यामुळे मी इथे दहा इंच घेणार आहे. तर दंडघेर आपला पावणे सहा इंच आहे. आता आपण शोल्डर घेणार आहोत. तर आता आपल्याला बोटनेक करायचं आहे, त्यामुळे मी जी गळा रुंदी आहे ती चार इंच ठेवणार आहे. म्हणजे हे चार इंच इकडं आपल्याला असं बाहेर सोडून घ्यायचं आहे. चार इंचाचा टेप आपल्याला बाहेर सोडायचा आहे आणि इथून गळ्यापासून इथेपर्यंत किती अंतर येतं ते पाहायचं आहे. तर हे आलेलं आहे आपलं पावणे सात इंच, हे पाहू शकता तुम्ही पावणे सात इंच आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे आपण सव्वा सात इंच आपलं शोल्डर घेणार आहोत. मी इथे साडेसात इंच शोल्डर घेणार आहे.
सव्वा सात इंच आपलं शोल्डर आलेलं आहे. तुम्ही सव्वा सात इंच घेऊ शकता किंवा थोडंसं वाढवून साडेसात इंच देखील घेऊ शकता. मी ते साडेसात इंच घेतलेलं आहे. आता राहिलेलं आहे फक्त आपली कंबर. लुक जिथे आपली लुक्कपट्टी आहे तिथे असा लुक्कपट्टी सोडून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर असं टेप ठेवून पूर्ण कमरेचा भाग अशा पद्धतीने गोल टेपने मोजून घ्यायचा आहे. तर ही कंबर आपली आलेली आहे साडे बत्तीस इंच. आता आपण ब्लाऊज कटिंग करूया. तर त्या ब्लाऊजमध्ये क्लायंटने अस्तर तुम्हाला कसं योग्य वाटेल ते घाला असं सांगितलेलं आहे, पण आता माझ्याकडे सॅटनचं ब्लाऊज पीस नाही, त्यामुळे मी त्या चायना सिल्कचं हे ब्लाऊज पीस घाल वापरणार आहे. आता डब्बल घडी आहे आपल्या ब्लाऊज पीसाची आणि जी फोल्डिंगची साईड आहे ती माझ्याकडच्या बाजूला आहे. तर डब्बल घडीवरती ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर ब्लाऊजची उंची आपल्या पावणे चौदा इंच आहे, तर मार्जिनसाठी एक इंच मिसळून पावणे पंधरा इंचावर मी इथे पॉईंट दिलेला आहे. तसेच शोल्डर आपलं सव्वा सात इंच आलेलं होतं, पण मी ते साडेसात इंच घेणार आहे. तुम्ही सव्वा सात इंच घेतलं तरी देखील चालेल. मुंडा देखील साडेसात इंचच घेणार आहे. तसेच आपल्या ब्लाऊजची छाती एकोणचाळीस इंच आहे, तर एकोणचाळीसचा चौथा भाग हा पावणे दहा इंच होतो, तर पावणे दहा इंचावर एक पॉईंट दिला. तसेच मार्जिनसाठी दीड इंच आणि आपण जेव्हा बोटनेक करत असतो त्यावेळी आपल्याला छातीमध्ये लुजिंगसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. पावणे दहा आलेला आहे, तर तिथे मी सव्वा दहा इंच घेणार आहे आणि मार्जिनसाठी दीड इंच. तर ब्लाऊजची कंबर आपल्या साडेबत्तीस इंच आहे, तर साडेबत्तीसचा चौथा भाग हा आठ इंच, त्यावर एक सूत इतका होतो, तर मी ते पॉईंट देऊन घेतलेला आहे. तसेच पाठीमागील डाचासाठी एक इंच आणि मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे. तर इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथे दीड इंच घेतलेला आहे. तसाच टेप खालती ओढून आणखीन एक एक इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. तो असणार आहे आपला पुढील मुंड्याचा आकार आणि जो दीड इंच दिलेला आहे तो असणार आहे पाठीमागील भागाचा आकार. तर हे पहा, अशा प्रकारे आपण मुंड्याचे आकार दिलेले आहेत. तर इथे आता आपण पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर आता जो आपण पाठीचा भाग कट केलेला आहे तो उरलेल्या ब्लाऊज पीसावरती असा ठेवून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित, आणि त्याच्या भोवत्याने अगदी आहे तसं फक्त चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे मार्किंग करून झालेलं आहे आणि खालच्या साईडला मी एक इंच एक्स्ट्रा घेत आहे पुढील भागामध्ये. तर गळा रुंदी इथे पावणे चार इंच घेतलेली आहे आणि मुंडा आपला साडेसात इंच बरोबर आलेला आहे का ते पाहून घ्यायचं आहे. आणि पुढच्या भागावर देखील मुंड्याची लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि मुंड्याच्या कोपऱ्यातून एक इंचावर एक पॉईंट देऊन मुंड्याचा देखील इथे देखील आकार आपण काढून घेणार आहोत. तर पुढील गळा इथे साडेसहा इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी खालच्या साईडला देखील आपण पावणे चार इंचच घेणार आहोत आणि हा बॉक्स आपण तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याचा गोल आकार देखील इथे काढून घेतलेला आहे. तर इथे खालच्या साईडला मी क्रॉसपट्टी तीन इंच घेतलेली आहे आणि जर ह्या साईडला तीन इंच घेतली असेल तर दुसऱ्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंच घेणार आहोत आणि ही तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे.
साठी शोल्डरपासून खाली आपण छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच घ्यायचं असतं. तर छातीचा चौथा भाग हा पावणे दहा इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच म्हणजे एकूण आपण सव्वा अकरा इंचावर टक्स पॉईंट घेणार आहोत. अशा आडव्या टक्सचे अंतर आपण छातीचा चौथा भाग एकोणचाळीस इंच आहे म्हणजे तीन पॉईंट नऊ इंचावर घेतलेला आहे आणि वरून अशी तिरकी लाईन आपण आखून घेतलेली आहे. तसेच आपण दोन इंच तसेच आपण अडीच ते पावणे तीन इंच एक्स्ट्रा घेऊ शकतो टाचासाठी, तर मी ते अडीच इंच घेतलेला आहे आणि असा आपण टक्सचा आकार हा जोडून घेतलेला आहे. तर हे पहा, मुंड्यातून अशा पद्धतीने आकार आपण काढून घ्यायचा आहे. तसेच जितका आपण टक्स पॉईंटसाठी इथे घेतलेला आहे अडीच इंच तितका आपल्याला पुढे एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे. तर आपल्या जिकडे फिटिंगची लाईन येते, तर आपली जिकडे मार्जिनच्या आणि फिटिंगच्या लाईन येतात त्या साईडला आपण अडीच इंच वाढवून घ्यायचं असतं. तर ते वाढवून घेतलेला व्हिडिओ थोडा कट झालेला होता म्हणून मी तुम्हाला तोंडीच सांगत आहे. आणि आता आपण हा पुढचा भाग कट करून घेतलेला आहे. तसेच क्रॉसपट्टी आपल्याला एक्स्ट्रा कपड्यावरती काढून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी आपण जितकी घेतलेली होती त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे तीन इंच आपण क्रॉसपट्टी मार्किंग करताना घेतली होती, तर इथे आपल्याला साडेतीन इंच घ्यायची आहे आणि आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. तर इथे साडीतला नेटचा ब्लाऊज पीस मी व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावरती जो आपण अस्तरचा ब्लाऊज पीस कट केलेला आहे चायनाचा, तो ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित अगदी ठेवून घेत आहे. तर पाठीचा भाग मी इथे पहिला ठेवून घेतलेला आहे. नंतर आपण जे पुढचे भाग आहेत ते देखील ठेवून घ्यायचे आहे. एकदम कमी जागेमध्ये अगदी व्यवस्थित एका साईडला आपण हे भाग सगळे ठेवून घेणार आहोत, कारण जितका ब्लाऊज पीस नेटचा शिल्लक राहील त्यामध्ये आपल्याला पफची बाही करायची आहे. पफची बाही करण्यासाठी कापड खूप जास्त लागतं, त्यामुळे त्यामुळे मी ते हे एकदम लागून लागून ठेवून घेत आहे. आणि जितका आपला ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे त्यामध्ये आपण पफची बाही करणार आहोत. तर इथे मी सर्व पार्ट कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण पाठीमागील गळ्याचे मार्किंग करून घेऊया. तर पाठीमागील गळा आपण तीन इंच घेणार आहोत आणि गळा रुंदी आपण पावणे चार इंच घेतलेली आहे. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गोल गळ्याचा आकार आपण इथे छोटासा देणार आहोत. खालच्या साईडला आपण वरून दहा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर पाठीमागील गळा हा दहा इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी इथे देखील आपण पावणे चार इंच घेणार आहोत आणि हा देखील बॉक्स आपण आखून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गळ्याचा आकार देणं सोपं जाईल. तर हा अशा पद्धतीने आपण गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर इथे आता गळ्याचा आकार आपण कट करून घेणार आहोत. तर हे आपलं डीझाईनर नेटची साडीवरचं ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. या ब्लाऊजची बॅकची डिझाईन मी कशा पद्धतीने केलेली आहे, तसेच बाहीची पफची डिझाईन देखील कशी केलेली आहे हे देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.